बाहेर हा प्रकाश दिसत असेल पण पूर्ण अंधारलंय आणि मनीष निघालेत ऑफिसला.
चला, सकाळीच पावसाने एवढा कहर केलेला होता की काय सांगू, म्हणजे एवढा भयंकर पाऊस, ढगांचा गडगडाट आणि तुम इतकं भयंकर वातावरण होतं सकाळचं की सांगूच शकत नाही. थोडासा पाऊस थांबला आणि मनीष निघाले ऑफिसला. बोलतात अर्जंट काम आहे, आज जावंच लागेल. सो पाऊस थांबलाय तर पटकन जाऊन येतो. आणि घरात बघा किती अंधार झालेला, म्हणजे बाहेर उजळ वाटतंय, कॅमेऱ्यामुळे ते कॅप्चर करतंय, पण अजिबात उजळ नव्हता. आणि घरात तर अंधार म्हणजे काही दिसतच नव्हतं, एवढं भयंकर अंधारलेलं होतं. आणि त्यात लाईटही जा ये करत होती. आणि नंतर जे लाईट गेली ना आमची, तर म्हणजे साडेआठच्या दरम्यान काहीतरी लाईट गेलेली आणि नंतर साडे अकरा ते बाराच्या दरम्यान लाईट आलेली. म्हणजे एवढा वेळ लाईट गेलेली होती, कारण पाऊस पडतच तेवढा होता. आणि मी इथे तुम्हाला घड्याळ दाखवत होती की साडेसात वाजून पाच मिनिट झालेले आहेत आणि इथे बघा किती अंधार पडला आहे घरामध्ये, म्हणजे काहीच दिसत नाही आहे, एवढं आज भयंकर वातावरण होतं. विजाही एवढ्या चमकत होत्या आणि ढग तर एवढे आवाज करत होते की पूर्ण म्हणजे भीतीचंच वातावरण होतं तेव्हा. आणि पार आमच्या नदीलाही खूप पाणी आलं, एवढं पावसाने कहर केलं आहे. लास्टला मी तुम्हाला दाखवेलच की किती पाणी आलं आहे नदीला. पण आधी म्हटलं तर बसून तर काही राहता नाही येणार, सो घराला क्लिनिंग करूया, पटपट घर आवरायला घेऊया. इथे मी पटकन बेड व्यवस्थित आवरून घेतला, हॉल म्हणजे पूर्ण प्रकारे क्लीन झाला. आणि मग किचनमध्ये मी आधी बॉटल भरून ठेवत होती, म्हणजे हे ॲक्वागार्ड थोडंसं खाली करून त्याला परत भरून ठेवत होती, जेणेकरून लाईट गेली ही पूर्ण दिवसभर तर मग पाण्याचं टेन्शन राहणार नाही, म्हणून मग ॲक्वागार्ड परत भरून घेतलं. आणि दुपारी जशी ही लाईट आली मग म्हटलं चला आता आपली कामं करूया. तोपर्यंत बघा माझे कपडे धुवून झाले होते, घर पूर्ण क्लीन झालेलं, अंधारात मी सर्व कामं करून घेतली होती, किचन वगैरे आवरून घेतलेला. मग आता थोडासा हा रॅक मला समोर दिसत होता आणि त्यावर इतकं ऑइल जमा झालेलं होतं ना, कॅमेऱ्यामध्ये दुरून तुम्हाला एकदम स्वच्छ दिसत असेल तो, पण जवळून बघितला ना त्यावर पूर्ण ऑइल जमा झालेलं होतं. म्हटलं चला याला आधी क्लीन करते. आणि किचनचा एक एक पार्ट आता मी क्लीन करायला काढणार आहे, कारण खूप घाण झालेली घरामध्ये, वारा वादळ धूर वगैरे येऊन किचन पूर्ण मेसी झालेला आहे. म्हणून मग ना मी घराचा एक एक कोपरा जो आहे तो व्यवस्थित स्वच्छ करणार आहे, किचनचा एक एक कोपरा व्यवस्थित क्लीन करणार आहे. तर इथे जो रॅक होता त्याला मी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतला आणि हे ॲक्वागार्डचं जे कंटेनर असतं ना तेही पूर्ण व्हाईट कलरचं आहे, तर त्यावर धूर अशी स्पष्ट दिसून येते. त्याची जी नळी आहे ती पण पूर्ण अशी ब्लॅक होऊन जाते धुरीमुळे, कारण ऑलरेडी ते ओलं असतं आणि त्यावर जर धूर बसली ना मग ते पूर्ण चिपकून जातं आणि अजून किचनमधलं ऑइल त्यावर जाऊन बसतं, तर ते आणखीनच जास्त घाण दिसतं.
मग त्याला मी अशा प्रकारे धुवूनच घेते जेव्हाही हा रॅक उतरवते ना, किंवा मला असं वाटलं की त्या रॅक तर धुण्याची गरज नाही आहे पण हे कंटेनर खूप खराब होतं आहे, तर मग मी रॅक थोडंसं उतरवून घेते खाली आणि मग त्याला व्यवस्थित स्वच्छ करून घेते. तर आता रॅक उतरवलेलाच होता, म्हटलं चला कंटेनर पण स्वच्छ करून घेऊ आणि ते पण माझं आता व्यवस्थित स्वच्छ होऊन गेलं. लगेचच मी त्याला असं लावून दिलं आणि आता त्यावर लगेच जार ठेवून घेईल. जार इतके क्लीन करण्याची गरज नव्हती, जार स्वच्छ होते माझे, कारण जसाही एखादा जार खाली होतो ना मी लगेच क्लीन करून घेते त्याला, म्हणून ते एकदम स्वच्छ होते. त्यांच्यावर मी ऑइल बसूच देत नाही किंवा त्यांच्या झाकणावर जर ऑइल बसलं ना मग मी ते लगेच धुवून घेते. ते झाकण असं काढून त्याला व्यवस्थित सुकवून परत त्या जारवर लावून देते. आणि इथे बघा मी आता थोडेसे चेंजेस केले आणि किती छान लुक वाटतो इथं, खूप मस्त दिसत होता हा रॅक. तुम्हाला आवडला का कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. त्यानंतर भज्या काढायला घेतल्या. इथं मनीष घरी येत होते, मग ते थोडंसं पावसात भिजलेले, मग म्हटलं चला मिरच्यांच्या कांदे भजी काढूया, थोडीशी मिरचीची भजी काढूया. पण मनीष घरी आले आणि बोलतात अगं बाहेर जायचं आहे आपल्याला नदी बघायला, पाऊस बघायला, तर पावसात जर भिजलो ना मग त्यानंतर भज्या खाण्याची मज्जा आहे, सो आता भज्या काढू नको. मग कृष्णाला भूक लागलेली होती, त्याच्यापुरता मी कांदे भजी काढली आणि मिरचीच्या भज्या ज्या होत्या त्या तशाच राहू दिल्या. आणि मग आम्ही बाहेर गेलो होतो नदी बघायला. नदी तुम्हाला पुढे दिसेलच, एवढा भयंकर पाणी आलं होतं नदीला. आदल्या दिवशी आम्ही गेलेलो तर नदी पूर्ण कोरडी होती, काहीच पाणी नव्हतं आणि रात्रभरात नदीला एवढं पाणी आलेलं होतं. पावसाने इतकं कहर केलं आहे की काय सांगू, म्हणजे मे महिन्यात एवढं ऊन असायचं की कूलर खाली काय ए सी खालीसुद्धा बसलं जायचं नाही, एवढं ते पा ऊन असायचं मे महिन्यामध्ये. पण एवढा पाऊस चाललेला आहे, जिकडे तिकडे पाणी भरतंय आणि भयंकर पावसाळा लागलेला आहे ह्यावेळेस. माहीत नाही उन्हाळ्यात अशी गता करतोय तर तेव्हा काय करेल अजून पावसाळ्यात काय माहिती. आणि नदीला पाणी बघा तुम्ही किती भयंकर आलेलं आहे. लास्ट इयरला सुद्धा मी व्हिडिओ शेअर केलेला होता आणि ह्या वर्षीसुद्धा तुमच्यासोबत व्हिडिओ मी शेअर करणारच आहे. आणि सर्व लोकांना एक्साइटमेंट होती नदीचं पाणी बघण्याची, तर इतकी गर्दी होती तिथे पुलावर. आणि एक जो त्या साईडचा पूल आहे ना तो बंद करून ठेवलेला होता पोलिसांनी, कारण सेफ्टीसाठी. लोकं अशी असतात ना, स्वतःची काळजी अजिबात घेत नाही, एकदम जवळ जाऊन ते फोटोज व्हिडिओज काढतात आणि एवढ्या रील्स येतात. आता जो पाऊस पडतोय ना जास्तीचा, त्यामध्ये तर इतक्या रील्स येत आहेत की हा वाहून गेला, तो पडला, याची गाडी गेली. पण मला एक म्हणायचं आहे, लोकं काळजीच का नाही घेत? जर तुम्हाला समजते आता एवढं पाणी जर दिसतंय तर कशाला त्याच्याजवळ जायचं, एकदम तिथे जाऊन सेल्फी काढायचा आणि मग हे पोलिसांवर येतं सर्व. तर ते बिचारे तिथे मस्त सेफ्टीसाठी उभे होते गाडी लावून वगैरे, पण तरी पण लोकं ऐकतच नव्हते. आणि त्यांच्यातली मी एक होती तिथे जाऊन <laughs> व्हिडिओ फोटो घेणारी. पण आम्ही दुरून बघितली नदी आणि आम्ही लगेचच निघालो पुढे जाण्यासाठी. तर पुढे मग आम्ही थोडंसं फिरायला गेलेलो, कारण आम्ही ज्या रस्त्याला फिरायला जातो ना आम्हाला माहिती होतं की तिकडे खूप छान वातावरण असेल, खूप छान. आणि मग आम्ही गेलो तिकडे तर खरंच तुम्ही बघा किती छान वातावरण झालेलं. म्हणजे एवढी हॅप्पी होती मी की काय सांगू तुम्हाला. पूर्ण असे ढग खाली आलेले होते डोंगरांवर, नजाराच एकदम वेगळा होऊन जातो निसर्गाचा आणि इतका सुंदर हा निसर्ग खुलून जातो ना की काय सांगू. मी खूप ट्राय करेल तुम्हाला की इकडचं पूर्ण नेचर जे आहे पावसाळ्यातलं ते तुमच्यासोबत शेअर करेल.
आणि खूप छान छान व्ह्यूज तुम्हाला मी देईल ह्या व्हिडिओ थ्रू. तर I hope की ते पूर्ण व्हायला पाहिजे विश. खूप मेहनत करेल मी ह्या गोष्टीसाठी. बघूया जसं जसं आम्ही फिरायला जात जाऊ मी तुमच्यासोबत शेअर करत करतच जाईल. सो असा होता हा आजचा दिवस. I hope की तुम्हाला खूप आवडला असेल आणि तुमच्याकडे कशा प्रकारचा पाऊस झाला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू द्या आणि भरभरून तुम्ही प्रेम देतायत त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. चला भेटते लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Thank you so much for watching. Bye bye.